संतोष देशमुख व सुर्यवंशी यांच्या हत्येच्या प्रकरणार्थ सांगोला तालुक्यामध्ये, सांगोला तालुक्यातील सर्व पक्षीय, सर्व जाती, सर्व धर्मीय मुकमोर्चा निघालेला आहे. त्या मुकमोर्चामध्ये खरं तर आता मारेकरांना कठोर शिक्षा व्हावी अशा पद्धतीचे बॅनर आहेत. धनंजय मुंडे गो बॅक किंवा ह्यांना सर्व आरोपींना फाशी शिक्षा व्हावी या संदर्भात हा मुकमोर्चा काढण्यात आलेला आहे. या मुकमोर्चासाठी सांगोला बंदची हाक दिली होती. प्रामुख्याने मेडिकल वगळता सर्व सांगोल्यातील पूर्ण दुकाने पूर्णपणे बंद आहेत. साधारणतः या मुकमोर्चामध्ये हजारोच्या संख्येने सर्व पक्षीय कार्यकर्ते, नेते मंडळी, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आलेले दिसत आहेत आपल्याला. खरं तर धनंजय मुंडे यांचा राजीनाम्यानंतर आता पुढची भूमिका शासनानं फास्टॅग कोर्टामध्ये हे प्रकरण चालवून सर्व आरोपींना फाशी शिक्षा व्हावी अशी मागणी होताना आपल्याला या मुकमोर्चामध्ये दिसत आहे. साधारणतः हा मुकमोर्चा तहसील कार्यालयावरती जाऊन तिथं तहसीलदारांना या मागणीचं निवेदन देऊन या मोर्चाची सांगता होणार आहे. सांगोल्यातून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI.